सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सासरी वाद झाल्यानं माहेरी गेलेल्या पत्नीबरोबरच सासूसोबत वाद घालत पतीने आधी स्वतःला पेटवून घेतलं आणि नंतर पत्नी आणि सासूला मिठी मारत त्यांनाही पेटवल्याची धक्कादायक घटना सिन्नर तालुक्यातील सोनारी येथे रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या पतीचा जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना दुपारी मृत्यू झालेला आहे. तर पत्नी आणि सासू गंभीररित्या जखमी झाल्यानं त्यांच्यावर नाशिक येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मयत पती आणि त्याच्या चार मित्रांविरोधात सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. केदारनाथ दशरथ हंडोरे असं मृत पतीचं नाव आहे. केदारनाथ हंडोरे आणि स्नेहल सोमनाथ शिंदे यांचा गेल्या वर्षी विवाह झाला होता. काही दिवसांपूर्वी स्नेहल आणि केदारनाथ यांच्यात वाद झालेला होता. त्यामुळे स्नेहल तिच्या माहेरी म्हणजेच सिन्नर तालुक्यातील सोनारी येथे राहण्यासाठी आलेली होती. रविवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास केदारनाथ हंडोरे आणि त्याचे मित्र संशयित हरीश डुंबरे, कृष्णा थोरात, गणेश थोरात, विशाल तुपसुंदर हे सोनारी येथे गेले होते. यावेळी स्नेहल आणि तिची आई अनिता यांच्यासोबत केदारनाथ याचा पुन्हा वाद झाला. चाकूचा धाक दाखवून स्नेहल हिला पळवून नेण्याचाही प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर संतप्त झालेल्या केदारनाथ यानं पत्नी आणि सासूसोबत वाद घालून स्वतःला पेटवून घेतले. पेटलेल्या अवस्थेत केदारनाथ याने पत्नी स्नेहल आणि सासू अनिता सोमनाथ शिंदे यांना मिठी मारली. या स्नेहल आणि अनिता शिंदे याही गंभीररित्या भाजल्या गेलेल्या आहेत. रविवारी रात्री एक वाजच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. गंभीर जखमी केदारनाथ हंडोरे याला जिल्हा रुग्णालयात तर स्नेहल आणि अनिता यांना नाशिक येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. केदार हंडोरे हा नव्वद ते पंच्याण्णव टक्के भाजल्यानं सोमवारी त्याचा मृत्यू झाला. तर स्नेहल ही पस्तीस टक्के तर अनिता शिंदे या पासष्ट टक्के भाजले असल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर सिन्नर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण या आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींचा जाब जबाब नोंदवण्यात आला. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात मयत केदारनाथ सोमनाथ हंडोरे आणि त्याच्या चार संशयित मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.